नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक तीस क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सर्वसंद्र पाच हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक पाचशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे एक रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक बारा क्विंटल, कमीत कमी एकतीसशे, सर्वसंद्र तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सर्वसंद्र पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक चारशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र चार हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक तेरा हजार दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसंद्र चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.